श्रीराम. आता आपण सदुसष्टावा श्लोक बघूया. घनश्याम हा राव लावण्य रूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. आता या श्लोकापासून प्रभाते मनी राम चिंतित जावा या पालुपदाचे दहा श्लोक क्रमाने येत आहेत. मागच्या सहासष्टाव्या श्लोकात अंती करी रे मना ध्यान या राघवाचे असे सांगितल्यानंतर ज्याचे ध्यान करायचे त्याचे स्वरूप आणि महत्त्व वर्णन करणे आवश्यकच आहे. ध्यानाचे एक महत्त्वाचे अंग असलेली एकाग्रता निर्माण व्हायची तर ज्याचे ध्यान करायचे त्याची थोरवी, त्याची योग्यता मनोमन पटावी म्हणून samarth इथे राघवाच्या रूपाचे, गुणांचे वर्णन करतात. तो धन घननीळ श्रीराम अत्यंत लावण्य संपन्न आहे. मेरूसारखा पूर्ण धैर्यवान, सागरासारखा गंभीर, विवेक विचारशील आणि पूर्ण प्रतापी आहे. यातील प्रत्येक शब्द, प्रत्येक विश्लेषण, प्रत्येक गुण महत्त्वाचा आहे. धीर म्हणजे टिकून राहणारा, निश्चल, दृढनिश्चयी, बुद्धिवादीही होय. samarth पुढच्या ओळीत स्पष्टच करतात, करी संकटी सेवकाचा कुडावा. ईश्वर आपल्या दासांचे, सेवकांचे संकटामध्ये रक्षण करतो. यासाठी त्याचेवर पूर्ण विश्वास ठेवून राहावे. शरणागताच्या रक्षणाकरता श्रीरामाचे नित्यशः सुप्रभाती चिंतन करीत जावे. भगवंताची भगवंतांनी संकटातून सुटका करावी यासाठी आपली भूमिका निष्क्रिय असू नये. भक्ताचे भक्ताने आपले कार्य कर्तव्य करीत राहावे. आपण भगवंत स आपल्या आपला भगवंत सतत आपल्या बरोबर आहे ही श्रद्धा ठेवावी. प्रभाते मनी राम चिंतित जावा असे म्हणतात तेव्हा प्रभाते म्हणजे फक्त प्रभातेच असे नव्हे, कारण दासबोधाच्या नामस्मरण भक्तीमध्ये नित्यनेमी प्रातःकाळी, मध्यान्हकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे असे samarth अखंड चिंतनच व्हावे असे म्हणतात. जय जय रघुवीर samarth.